कारखानदारांना वठणीवर आणत उसाला दोनशे पन्नास ते तीनशे रुपयांनी दरवाढ मिळवून देण्यात यश आले आहे. उसाची लढाई जिंकली असून आता काटामारी, रिकव्हरी चोरी, आले व हळद पिकासाठी निर्णायक संघर्ष छेडण्यात येईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. ते कडेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उसाला वाढीव दर मिळवून दिल्याबद्दल तसेच टेंभू योजनेअंतर्गत पंधरा कोटी रुपयांची कामे मंजूर करून घेतल्याबद्दल राजू शेट्टी आणि पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख यांचा नागरिकांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. शेट्टी म्हणाले, जिल्ह्यातील ज्या साखर कारखानदारांनी अद्याप एफ आर पी एकरकमी दिलेली नाही त्यांनी ते तातडीने द्यावी, अन्यथा फरकासह रक्कम वसूल केली जाईल. एफ आर पीचे तुकडे करणाऱ्या कारखानदारांविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. आले पिकाच्या जुन्या नव्या प्रतवारीबाबत शासनाने परिपत्रक काढले असतानाही व्यापारी शेतकऱ्यांची लूट करत आहेत, हे खपवून घेतलं जाणार नाही असं सांगण्यात आलं. व्यापाऱ्यांविरोधात राज्यव्यापी आंदोलन उभारण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. पाणी संघर्ष समितीचे सर्वेसर्वा डी एस देशमुख म्हणाले की टेंभू योजनेच्या पोट कोणाला पाणी तोडण्यास सोडण्यासाठी आणि निधीसाठी अखंड संघर्ष करावा लागला. या संघर्षामुळे टेंभू योजनेअंतर्गत पंधरा कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळाली. पाणी, वीज, सिंचन आणि महामार्गांच्या अपूर्ण कामांसाठी पाणी संघर्ष समितीचा लढा सुरूच राहील. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार म्हणाले, सरसकट आले खरेदीच्या शासन परिपत्रकानुसारच व्यवहार झाला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत जुनी नवी प्रतवारी व कपात मान्य केली जाणार नाही. स्वाभिमानीचे नेते संदीप राजोबा यांनी सांगितले की एफ आर पीचे तुकडे करणाऱ्या कारखानदारांना आगामी निवडणुकात शेतकरी धडा शिकवतील असा खणखणीत इशारा दिलाय. यावेळी अनिल पवार, संदीप राजोबा, बाळासाहेब पवार, संजय तडसरे, संतोष डांगे, अभिमन्यू वरुडे, युनुस पटेल, सुनील गाढवे, जीवन करकटे, बजरंग अडसूळ, सिराज पटेल, इम्रान पटेल, शशिकांत रासकर, शिवलिंग सोनवणे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Special report, power Marathi news.
त्याचं चॅलेंज पिस्तूल बंदूक काय घेऊन यायचं ते हे बाबा तुला. माझ्या हातात एक फक्त काठी आहे, त्या काठीना नाही लोळवला तर नाव बदलून ठेवतो. पिस्तुलाची काय दाखवलं? मरणाची भीती कुणाला हो? तो मरणाला घाबरतो, तो कशाला, तो काही करू शकत नाही. अनेक वेळा मरण मरण आमच्या दारात आले आणि गेले, ते काय फारसा फरक पडत नाही तिथे. तेव्हा आल्याचा विषय सुद्धा मार्गाला लावून, पण त्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा जरा पुढे आलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी सुद्धा उलट आल्याचं आंदोलन सोपं आहे, ऊसाचं आंदोलन अवघड आहे जरा, दुधाचं त्याच्यापेक्षा जास्त अवघड आहे, कारण दूध नाशवंत आहे, साठवून ठेवलं तर करायचं काय असा प्रश्न पडतो. ऊसाचं दहा पंधरा दिवस चालू शकतो, महिनाभर चालू शकतो, कारण रानात ऊस सुरक्षित राहतो. आल्याचं त्याच्यापेक्षा सोपं आहे, कारण दोन दोन तीन तीन महिने आले रानात राहिले तरी काय फरक पडत नाही, दीड वर्ष राहिले तरी काय फरक पडत नाही. म्हणजे माझ्या गोडाऊन मध्ये आलं आहे, विकायचं काय नाही ते मी ठरवणार आहे असं म्हणा. आल्याचा दर कसा वाढत नाही ते मी बघतो.
तर आमची प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला एवढीच विनंती आहे की आम्ही आता म्हणलो त्यातलं कुठंतरी हा भ्रष्टाचार हाय हाय तिथं जाय जाय झाला पाहिजे. आणि देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या ठिकाणी देश संघर्ष काली होता, आजही आहे, उद्याही राहील आणि हा सदुसष्ट वर्षाचा तरुण योद्धा सदैव कडेगावकरांच्या बरोबर राहील.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.